नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल.
शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान, शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान, शेतकऱ्यांना ठिबकचं अनुदान.
maharashtra शेतकरी संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी jalgaonच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवारी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. 2023-24चे थकीत तुषार सिंचनची 188 कोटी सबसिडीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. राज्य सरकार भाऊ बहिणींसाठी वेगवेगळ्या योजना आणतंय, मात्र शेतकऱ्यांचं काय असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, jalgaon.
विषय असा आहे की आमचा शेतकरी गेल्या 2 वर्षापासून सूक्ष्म सिंचनाअंतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनामध्ये ठिबक केलं आणि पूर्वसंमतीतून शासनाने सांगितलं की तुम्ही ठिबक करा, आम्ही ठिबक केलं, बिलं अपलोड केले, परंतु 22 पासून 22-23, 23-24 असे 2 वर्षाचे जवळजवळ 188 कोटी रुपये फक्त jalgaon जिल्ह्याचे घेणे बाकी आहेत. अद्यापपर्यंत शेतकऱ्यांनी व्याजाचे पैसे काढून उसनवारीने घेऊन इकडे व्याज भरता, इकडे उसनवारीवाले दम टाकत नाही आणि इकडे अनुदान आम्हाला शासन देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन आक्रोश मोर्चा काढावा लागला. तर आमची अशी दुसरी एक मागणी आहे की शेतकऱ्यांचा हा जो नारपारचा प्रकल्प आहे हा याला मंजुरी देण्यात यावी आणि हा पाठपुरावा राज्य शासनाने केंद्र शासनाकडे करावा. मला आवर्जून सांगा असं वाटतं शासनाला की जर का तुम्हाला लाडकी बहीण दिसते, लाडका भाऊ दिसतो, तर मग आमचा शेतकरी तुम्हाला सावत्रा का वाटतो, त्याला लाडका तुम्ही का करत नाही?
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.